उपनगर इथे श्री इच्छामणी गणेश मंदिर ट्रस्ट आणि गणेश मित्र मंडळाच्या वतीनं गणेश जयंती उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आला. या निमित्तानं श्री गणेश याग, हवन आणि महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. गणेश भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या उपनगरच्या इच्छामणी गणेश मंदिरामध्ये सकाळपासूनच धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात झाली. श्री गणेशाच्या अभिषेकानं सुरुवात झाली. त्यानंतर भक्तांनी मंत्रोच्चाराच्या गजरामध्ये याग आणि हवनामध्ये सहभाग घेतला. महाआरतीनंतर उपस्थितांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. इच्छापूर्ती करणारा गणेश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या मंदिरात दर चतुर्थीला आणि गणेश जयंतीला भाविकांची मोठी गर्दी होते. भक्तगण मनोभावे श्री गणेशाची पूजा अर्चा करून आपल्या मनोकामना व्यक्त करतात. गणेश तत्वज्ञानानुसार कलियुगात श्री गणेश हीच सर्वोच्च आणि तत्काळ कृपा करणारी देवता आहे. बुद्धी, विद्या आणि संपत्तीचा दाता म्हणून गणेश याग, हवन आणि पूजनाला विशेष महत्त्व आहे. या निमित्तानं भाविकांनी श्री गणेश चरणी नतमस्तक होऊन सुख, शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद घेतला.
गेल्या 38 वर्षापासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असा गणेश याग केला जातो. 101 जोड्या या ठिकाणी गणेश यागासाठी बसवल्या जातात. गेल्या 38 वर्षापासून ही परंपरा अथक चालू आहे. नंतर चतुर्थीला अंगारिकाची चतुर्थी असते, त्या ठिकाणी ते ब्लड कॅम्प घेतला जातो. जवळजवळ 300 ते 350 बाटल्या ह्या प्रत्येक अंगारिकेला या ठिकाणी ब्लडच्या याच्यामध्ये दिल्या जातात, ब्लड कॅम्पला अर्पण ब्लड बँकेमध्ये. तसेच वर्षातून 4 वेळेस या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम होतो आणि पाडव्याला इथे नाशिकमधला सर्वात मोठा सप्ताह हा 14 दिवसा 12 दिवसाचा जो सप्ताह आहे हा या नाशिकमध्ये होतो, या इच्छामणी गणेश मंदिरात होतो. आणि ह्या मंदिराची एक ख्याती आहे की अनेक भाविकांचं इथे इच्छा पूर्ण होतात. या इच्छामणीला आल्यानंतर आपल्या इच्छा पूर्ण होतात अशी भाविकांची एक श्रद्धा आहे. त्यामुळे इथे भाविक हा श्रद्धेने येतो, मनोभावे पूजा अर्चा इथे करतो. आणि आज गणेश जयंतीनिमित्त आज गणेश यागचे पूजन या ठिकाणी झाले. गणेशाचा अभिषेक झाला. दुपारी 12 वाजता गणेशाचा जन्म आपण इथे साजरा केला आणि संध्याकाळी इथे महाप्रसादाचं वाटप केलं जाणार आहे. तसंच हे जे पूजेला बसलेले होते त्यांच्या सर्वांचा आपण फराळाचा इथे बंदोबस्त देखील या ठिकाणी केलेला आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.